तर हॅलो गाईस, गुड मॉर्निंग. तर गाईस, आता मी उठलेलो आहे आणि गाईस बघा किती वाजले, 10 वाजले. पप्पाने ह्यांनी मेंदूवडा मस्त पैकी आता खातो ना. तर गाईस आता मेंदूवडा खातो ना, भेटतो तुम्हाला. तर गाईस, आता मी वरती आलेलो आहे गाईस आणि मस्त पप्पाने डोसा बिसा नेले, त्या खाल्ले. आता मी वरती आलो ना गाईस, बघा गेट खोलला मी नाही ना, आपले कबूतर आहेत तिथे ना. आता त्यांना खायला टाकतो, दाखवतो तुम्हाला. आज तिथे त्याने टाकू म्हणत असं वाटतं, थोडा टाकतो. तर गाईस, यांना काय टाकून भेटूयात. तर गाईस, आता मी आलेलो आहे गाईस वरती, परीक्षा कधी देऊ ना, अजून 10-15 दिवस, 10 दिवस असेल परीक्षा. आता वरती गेलो गाईस, बघा मस्त कबूतर आपले आहे तिथे. यानं पण खोलतो मी. बाजरा बी आणले. तर गाईस, यानं काय टाकून भेटतो. तर गाईस, तुम्ही बघू शकता कबूतर आले आहेत बाहेर आणि मी त्यांना इथलं खायला टाकतो. आणि गाईस, तुम्ही बघा कुठं बसलो, इथल्या डायरेक्ट खालती. तर जरा मला होले इथे सगळं. आता यांना खायला टाकतो गाईस मस्त. तर गाईस, यांना खायला टाकतो आणि मग भेटतो. तर गाईस, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.